रोल का? तर माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे जे काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी आज गौप्यस्फोट केलेला आहे की सुशीलकुमार शिंदे यांनी की मला आणि माझ्या मुलीला भाजपकडून लढण्याची ऑफर आहे, ती मिळालेली आहे. काय वाटतं?
भारतीय जनता पार्टीचं अधपतन कुठल्या पातळीवर झालंय ते पाहिलं पाहिजे. त्यांनी आयुष्य त्या काँग्रेससाठी वेचलं, अतिशय वाईट काळात सुद्धा काँग्रेस सोबत ते राहिले. असे सन्माननीय माजी मुख्यमंत्री, केंद्रीय माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांना अशी ऑफर येते असं जर ते सांगत असतील तर भाजप किती विकृत मनोवृत्तीचा आहे आणि त्यांनी हा जो काय बाजार मांडलाय, घोडे बाजार, त्या घोडे बाजारचा मी निषेध करतो. त्या पद्धतीनं देशातलं राजकारण अतिशय ढवळून निघालेलं आहे, प्रदूषित करण्याचं काम आहे. बस बाजार काही करा, भ्रष्टाचार करा, काही करा, आमच्या पक्षात या, बस सत्ता याच्या पलीकडे दुसरं काहीही नसणारी माणसं आहेत. देश एका संक्रमणावस्थेतनं जातोय, देशामध्ये जातीचे द्वेष निर्माण केले जात आहेत. बाकी प्रश्न रोजच आम्ही बोलतोय, बेरोजगार आहे, शेतकरी आहे, महिलांचे अत्याचार आहे, महागाई आहे, तिकडं लक्ष द्यायचं नाही. आमच्या पक्षात या, आम्हाला सत्ता मिळवायची, येन केन प्रकारेण सत्ता मिळवणं एवढं त्यांचं उद्दिष्ट आहे. ते अतिशय महाराष्ट्राला कलंकित करणार आहे.
उद्योगापाठोपाठ फिल्मफेअरही गुजरातला पळवलं. गुजरात फिल्मफेअर पुरस्कार देखील आता गुजरातमध्ये
फिल्मफेअर हे गुजरातला
फिल्मफेअर की film city,
Filmfare award.
Filmfare award. आता तुम्ही बघा, क्रिकेटची पंढरी म्हणजे मुंबई, उभ्या देशात क्रिकेटची पंढरी मुंबई. मग वर्ल्ड कपची फायनल कुठे झाली? गोदी, गुजरात. म्हणजे यातूनच तुम्ही समजून घ्या. आता फिल्मफेअर अवॉर्ड पण तिकडे, म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना मी आता कळकळीचं आव्हान करतो, कुठल्याही पक्षात असा या लाचारांबरोबर जाणारच का, एवढंच तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा. उभा महाराष्ट्राची लूट चालली आहे, इथले सगळे उद्योग पळवतायत, इथले सगळे व्यवसाय पळवतायत, इथल्या सगळ्या बाजारपेठा पळवतायत, फिल्मफेअर अवॉर्डचा कार्यक्रम सुद्धा पळवतायत. यातून तरी महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांना मी कळकळीचं आव्हान करतो की या लाचारांपासून दूर राहा. छत्रपती शिवरायांचं नाव घेण्याची सुद्धा यांची लायकी नाही, स्वाभिमान शून्य. लाचार माणसं महाराष्ट्राला स्वाभिमान देऊ शकणार नाहीत. आणि म्हणून छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू अशी जी नावं आपण घेतो त्या वैभवाला हे कलंक लावणारं सरकार आणि मराठी माणसाच्या संस्कृतीला, इतिहासाला कलंक लावणारी लाचार मंडळी यांना दूर करणं एवढंच एक कर्तव्य करा, तरच महाराष्ट्राचं भलं होईल असं मला वाटतं.
न्यायपालिकेच्या जातीय व्यवस्थेचा वास येतोय.
बेळगावमध्ये मराठी भाषिक बेळगाव
असं आव्हाड म्हणाले, तुम्ही सहमत आहात?
नाही, मला या विषयावर बोलायचं,
सर, भाजप आणि शिवसेना यापूर्वी युती होती तेव्हा लोकसभेच्या 3-3 जागा समान वाटप होतं.
मुंबईत.
मात्र आता जी युती आहे भाजप आणि शिवसेनेची, यामध्ये भाजपला 4 जागा भेटल्या आणि मुंबईत आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 2 जागा.
मला कल्पना, मी त्याच्यावर बोलू शकत. मी आता जे काय म्हणालो त्यातच तुम्ही लक्षात घ्या, यांचे हाल कुत्रा खाणार नाही. जे गेलेत ना त्यांचे हाल कुत्रा सुद्धा खाणार नाही. टाकलेला तुकडा उचल नाही बाजू नये, बाकी काय नाही, शेपटी आलं उतरा माझ्या पडले, एवढीच त्यांची लायकी आहे आणि ते सातत्याने दाखवत राहणार.
भाई, बेळगावमधील मराठी भाषिकांनी आज आंदोलन केलं होतं चौकामध्ये, सरकारविरोधी आंदोलन होतं.
आज आंदोलन
संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे, काँग्रेस सरकारचा त्रास होत असं एकंदरीत म्हणणं.
भाई, समोर बघा.
ते कल्पना आहे का तुम्हाला, तिथं बेळगावमध्ये खर तर 1969 साली वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तेव्हाही सीमा प्रश्नासाठी आंदोलन झालं. या मुंबईकरांनी 69 नागरिकांनी आपले प्राण त्यासाठी दिले. बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बीदरसह संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे. डबल इंजिन होतं ना, पण डबल इंजिन असताना सुद्धा सरकारने हा प्रश्न सोडवला नाही. आणि तिथले त्यांची जी स्थानिक अस्मिता आहे, आता तिथं बोर्डावर सुद्धा गडबड सुरू आहे, मराठी फलक छोटे करा, लावू नका, ही सगळी पाबंदी. आणि म्हणून मराठी शाळा सुद्धा बंद पाडण्याचं कटकारस्थान भारतीय जनता पार्टीचं तिथं सरकार असताना झालंय. छत्रपती शिवरायांचा पुतळ्याचा अवमान भारतीय जनता पार्टीचं कर्नाटक सरकार असताना झालंय, हे विसरता येणार नाही. आणि म्हणून बेळगाव कारवार मधील मराठी माणसांच्या पाठी जर प्रामाणिकपणे कोणी उभी राहत असेल तर ते आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील वंदनीय शिवसेना प्रमुखांची शिवसेना आजही तितक्याच ताकदीने उभी राहील त्यांच्यासोबत.
धन्यवाद.